कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्त्यालगत बांधकाम नेरळ प्राधिकरण यांच्या नोटिशीला केराची टोपली. राजकीय वरदहस्त असल्याने बिनधास्तपणे बांधकाम सुरू आहे. कर्जत कल्याण या राज्यमार्गावर नेरळ ग्रामपंचायत हद्दीत दुकानांचे गाले बांधण्याचे काम मागील चार महिन्यापासून सुरू आहे. सप्टेंबर महिन्यात ते बांधकाम बंद करण्यात यावे यासाठी नेरळ विकास प्राधिकरण संकुल आणि सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी नोटिसा बजावल्या होत्या. मात्र तरी देखील मागील दोन अडीच महिन्यात त्या ठिकाणी बांधकाम पूर्ण करून घेतले असून कोणत्याही प्रकारच्या नोटिसींना न घाबरता बांधकाम पूर्ण करण्यात आले आहे. नेरळ ग्रामपंचायत हद्दीत पेट्रोल पंप भागात कर्जत नेरळ कल्याण राज्यमार्ग रस्त्यावर सर्वे नंबर शहाऐंशीचा एक मध्ये बांधकाम करण्यात आले आहे. मात्र त्या जमिनीचे मालक शहाजाद युसुफ कपाडिया यांच्या माध्यमातून रस्त्यालगत बांधकाम करण्यात आले आहे. तसेच सदर ठिकाणी रस्त्याच्या बाजूला सार्वजनिक बांधकाम खात्याने लावलेला माइलस्टोन याच्या पुढे बांधकाम केले आहे. त्यात मागील अनेक महिने त्या ठिकाणी असलेला माइलस्टोन हा देखील संबंधित बांधकाम करणाऱ्यांनी हलवून अन्य ठिकाणी उभा केला आहे. दुसरीकडे त्या बांधकामाच्या खाली मागील डोंगरातून येणारे पाणी यांचा नैसर्गिक नाला होता. तो नाला देखील बांधकाम करताना जमिनीमध्ये गाडण्यात आला आहे. त्यामुळे त्या नैसर्गिक नाल्यातून वाहणारे पाणी हे रस्त्यावर अस्ताव्यस्त पसरणार. ही सर्व परिस्थिती लक्षात घेऊन नेरळ ग्रामपंचायतीची नियोजनाची जबाबदारी असलेल्या नेरळ संकुल विकास प्राधिकरण यांच्याकडून सदर बांधकाम करणारे कपाडिया यांना सहा सप्टेंबर रोजी नोटीस बजावली होती. नोटीस मिळाल्यानंतर कोणत्याही प्रकारचे बांधकाम करू नये आणि बांधकाम सद्यस्थितीत बंद करावे असे नमूद केले होते. तसेच नेरळ ग्रामपंचायतने कोणत्याही प्रकारची बांधकाम परवानगी सदर बांधकामास दिलेली नाही असे नेरळ ग्रामपंचायतीचे म्हणणे आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाने देखील रस्त्याच्या माध्यमातून ठराविक अंतर सोडून हे बांधकाम करण्यात आलेले नाही. त्यामुळे रस्त्याच्या हद्दीत असलेलं बांधकाम तात्काळ हटवण्यात यावे असे सूचित करण्यात आले. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच नेरळ प्राधिकरण यांच्या नोटिसा येऊन देखील सदरचे बांधकाम बिनधास्तपणे सुरू असून नेरळ गावामध्ये त्या बांधकामाला नक्की कोणाचा आशीर्वाद आहे याबाबत चर्चा सुरू झाली आहे.